हॅलो नमस्कार. आजची एक मनाला खंत वाटणारी घटना. असं महाराष्ट्रात किती दिवस चालन, भारतात किती दिवस चालन? थोडी कोणाला दया नाही, थोडी कोणाला काळजी नाही, थोडी थोडी कोणाला चिंता नाही. असं काय झालंय? आजची घटना अशी आहे, आपण बघतो. पहिलं घटनेच्या अगोदर तुम्हाला थोडी माहिती सांगतो, नंतर पूर्ण आपण घटना सांगणार आहोत. मला हा व्हिडिओ किंवा ही माहिती मी तुमच्यापर्यंत याच्यासाठी आणत असतो की अशा काबर घटना होतात. कधी कधी आपण बघतो एखादी घटना पोलीस स्टेशनपर्यंत जाते आणि पोलीस स्टेशनपर्यंत गेल्याच्या नंतर काही लुचाड पोलीस असतात, मी सर्व नाही म्हणत, काही लुचाड पोलीस असतात. ते पोलीस अधिकारी केस दाबण्याचा प्रयत्न करतात, पण ज्याच्या जीवावर बेतली त्याचं काय? त्याने खाल्लेला मार, त्याला झालेली इजा, त्याचं काय? या संपूर्ण गोष्टीचा जर विचार केला तर कधी कधी खूप खंत वाटते. आपण बघतो एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती त्याच्यावर गुन्हा जर झाला आणि तो जर तक्रार दाखल करायला गेला तर पोलीस त्याची तक्रार सुरुवातीला घेत नाही, टाळाटाळ करतात. मग दुसऱ्या पार्टीला फोन लावतात. कधी कधी काही पोलीस स्टेशनला असं होतं, मग त्याच्या दबावानुसार पोलीस लोक त्याची केस घेतात, केस घेतले त्याची तक्रार दाखल करतात, तक्रार बरोबर दाखल करतात, पैसे घेतात आणि केस मिटवून टाकतात. सु भीती दाखवून देतात की तुम्ही जर ही केस केली तर तुम्हाला त्रास होईल, असं होईल, तसं होईल. आणि याच पोलिसाच्या वागण्यामुळे हे ज्या घटना होतात ना क्रिमिनल, ह्या सर्वात जास्त होतात. यावर शासनानं विशेष लक्ष दिलं पाहिजे. आजची सगळ्यात महत्त्वाची घटना अशी आहे की एक महिला जिला तिसरीही मुलगी होते आणि तिसरी मुलगी झाल्याच्या नंतर पतीला चीड येते. मग चीड आल्याच्या नंतर तो पती थांबत नाही. मग आता काय करतो तो पती, सविस्तरपणे ऐकण्यासाठी बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपलं चॅनल फक्त आणि फक्त क्रिमिनल कहाणीसाठीच आहे, जिथे मीडिया असं होतं. कधी कधी पोलीस स्टेशनमध्ये एखादी तक्रार गेली, परंतु जर तक्रार क दाखल करणारा जर व्यक्ती हुशार असेल, त्याने जर मीडियाशी संपर्क साधला, मीडिया म्हणजे मीडियाच्या व्यक्तीला एखादा धरून त्याने तक्रार दाखल केली तर त्यावेळेस मात्र पोलिसांची डाळ शिजल्याशिवाय राहतच नाही. कारण सांगतो, पोलिसाला माहीत असतं की आपण आता खोटं नाटक करून काही फायदा नाही, कारण ती गोष्ट सर्व मीडियात पसरणारी असते आणि मीडियाच अशा गोष्टीला वाचा फोडते जी जिला जिवंत राहता येत नाही, मरणाची वेळ येते, त्याला जिवंत ठेवण्याचं काम मीडिया करते. तर मला या चॅनलच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की असं कोणावरही येऊ न येऊ नये जी म्हणजे संकट येईल, हानी होईल कोणाची. आणि असं कुठं होत असेल तर तुम्ही कोणताही मीडिया हाताशी धरा, तुमच्यावर जो अन्याय होईल तो होणार नाही. तर घटना काय आहे सविस्तरपणे बघूया. एक परभणीमधील ही घटना घडली. आता सविस्तरपणे मी नोंद केलेली आहे. आता ती नोंद तुम्हाला सांगतो. ह्या पद्धतीची नोंद मी केली, काय काय झाले म्हणून. एक परभणीमध्ये एक गंगाखेड म्हणून नाका आहे परभणीमधील, तिथे एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये त्या कुटुंबाचा जो फॅमिली प्रमुख अर्थात आरोपी, त्याचं नाव आहे कुंडलिक काळे. कुंडलिक काळे या आरोपीचं नाव आहे. कुंडलिक काळे याने याच्या पत्नीला, ह्या दोघांना एक मुलगी झाली. अगोदर दोन मुली होता, नंतर मुलगी झाली. तर मग हा याच्या पत्नीला व्यवस्थित बोलत नसे. प्रत्येक वेळेस याचं पत्नीला प्रेमानं बोलणंच नव्हतं. हा नेहमी त्या पत्नीला शिवीगाळ शब्दातच बोलायचा. याला याच्याकडे बोलण्याची साधी शैली पण नव्हती. हा त्या जणू याला आई नाही, याला बहिणीसुद्धा नाही. कारण याला जर असं काही असतं तर यानं याच्या मनात असं गेलं, याला बहिणी वगैरे आई आहे, याला जन्म पण एका स्त्रीनंच दिला, याला बहिणी पण आहेत, परंतु याला वाटतं माझी बहीण दुसऱ्याच्या घरी सुखी आणि दुसरी बहीण माझ्या घरी दुखी, अशी या माणसाची वृत्ती. आणि या अशा नीच वृत्तीच्या माणसाला तर मी म्हणतो समाजामध्ये राहण्याचा पण अधिकार नाही, जीवन जगण्याचा अधिकार नाही, त्याला समजत नाही. तर या माणसानं असं काय केलंय की मी एवढं चिडून बोलतोय. या माणसानं याला तिसरी मुलगी झाली. तिसरी मुलगी झाल्याच्या नंतर हा त्याच्या पत्नीला, पत्नीचं नाव मैना, मैना या पत्नीचं नाव होतं, त्या मैनाला टॉर्चर करायचा पत्नीला की तुला तिसरी मुलगी झाली, आता तू मला नकोच. मग यावर यांचं दररोज वाद व्हायचा. हा तर तिसरी मुलगी झाल्याच्या नंतर याच्या पत्नीला थोडंही बरं पाहत नसे. आता मुलगा किंवा मुलगी होणं हे दोघांच्या पण हातात नाही, निसर्गाची देण आहे, निसर्गदेवतेची देणगी आहे. त्यामुळं पती पत्नीला मुलगा हो अर्थात मुलगी हो होणं गरजेचं असतं ना. पण अशा मूर्ख अशा नीच लोकांना काय करावं. वंशाचा दिवा वंशाचा दिवा करत लोक चाललेत. एक यांना आता हे जे वंशाचे दिवे आहेत, आता तुम्ही बघताय, हे तर बघताय ना तुम्ही, काय आई वडिलांना याला ज जीव लावता तो, काय आई वडिलांना याला, अरे आय कोणाकोणाचे आई वडील वंशाचा दिवा ज्यांच्या घरी आहे त्यांचे आई वडील जर आपण विचार केला तर आश्रमात आहेत. मग अशा वंशाच्या दिवाला खरंच ठेवून काय फायदा आणि जन्माला आणून काय फायदा. मला या व्हिडिओतून हे सांगायचे, वंशाचे दिवा वंशाचा दिवा करता करता मुलगी वंशाचा दिवा नाही होऊ शकत का? मुलगी जेवढा मुलगी जे प्रेम नातं वगैरे आईवडिलाचं असतं तेवढं मुलाचं नसतं. म्हणजे मी हा का बरं बोलतो, सर्वच मुलांचं ही गोष्ट नसते, काही मुलांचं मी का बरं बोलतो, मी एक मीडिया रिसर्च असल्यामुळं मी असे काही रिसर्च केलेत, असे काही मीडियातून माहितीसुद्धा मिळवली. म्हणजे या घटना ज्या होतात त्या ह्या घटना सर्वात जास्त मुलांच्या आहेत की ते मुलं त्या महिलांना त्याच्या आईवडिलांना त्रास देतात. मुलीचं कुठं ऐकायला भेटतंय का? क्वचित एखादं जी मुलगी डोक्यात खरोखर जायला असती, ती एखाद्या प्रेमात पडलेली असती, तिला आईवडील विसरायचे असतात, तिला काही वाटत नसतं, अशीच एखादी मूर्ख विचाराची मुलगी असती. पण इथं काही या महिला याच्या पत्नीचा काहीच दोष नव्हता. याच्या पत्नीला अर्थात या माणसाला तिसरी मुलगी झाली म्हणून हा खूप चिडला. याने याच्या पत्नीला सांगितलं, म्हणजे हा चिडचिडेपणाच्या पद्धतीत या पत्नीला बोलत होता, व्यवस्थित बोलत नसे. तिसरी मुलगी झाली म्हणून यानं आता काय केलं, म्हणजे दोन मुलीच्या अगोदरची याची पद्धत अशी होती. आता जशी तिसरी मुलगी झाली याने त्या महिलेला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर तुला तिसरी मुलगी का बरं झाली हा त्या महिलेला विचारू लागला. महिला सांगताना काय सांगणार आहे, महिलाच्या हातात आहे मुलगा करणं का मुलगी करणं, याच्या हातात होतं तर यानं का नाही केलं बरं मुलगा किंवा मुलगी, आणि महिलाच्या काय हातात आहे. ह्या सर्किट माणसाला मला तर वाटतंय याला एवढी सजा द्यायला पाहिजे, भर चौकामध्ये याला सजा कोणत्या कारणामुळे दिली हे माहीत झालं पाहिजे, तेव्हा बाकीचे लोक जागृत होतील की असं कुठं असतं का, एक मुलगी झाली म्हणून पत्नीला मारायचं, अहो नसतंय पत्नीच्या हातामध्ये. अशा मूर्ख लोकांना तर मी म्हणतो स्वतःच त्यांनी यांच्या हातात येतं, यांनी तर कसं काही करायला पाहिजे ना. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे, मला कोणाचं या व्हिडिओत मन दुखायचं नाही, परंतु या यांच्या पत्नीचे जे नातेवाईक असतील किती मोठे खंत वाटली असेल त्यांना, याच्या नातेवाईकालाही सुद्धा खंत वाटली असेल, याचे आई वडील आहे, याचे नातेवाईक आहे यांनाही खंत वाटली असेल की या माणसानं जे केलंय, या माणसानं जे वृत्त केलं हे खरोखर चांगलं आहे का, मनाला म्हणजे भोवणार नाही का. अर्थात याने या पत्नीला आता म्हणजे जशी तिसरी मुलगी झाली, तिसरी मुलगी झाल्याच्या नंतर हा घरी आल्याच्या नंतर या पत्नीच्या अंगावर डायरेक्ट पेट्रोल शिंपडलं आणि या याच्या पत्नीला यानं आग लावून दिली. ते पत्नी याची सैरावैरा पळत होती फक्त जीव वाचविण्यासाठी. तर जीव वाचविण्यासाठी ही महिला सैरावैरा पळायची, ही महिला दोन दुकानात गेली. ही जी घटना आहे सी सी टी व्ही फुटेजमध्ये बी कॅमेरे झाले, कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. ही महिला सैरावैरा पळत होती, ते दुकानही सुद्धा पेटले, दुकानही म्हणजे तिथे दुकानही सुद्धा पेटले, ते दोन दुकान होते ते. जीव वाचवण्यासाठी महिला तर ऑफकोर्स पळणारच, परंतु ही महिला वाचू शकली नाही. तडपडत तडपडत ही महिला जळत राहिली आणि हा तिच्याकडे बघत राहिला. मला सांगा, एक महिला जी ज्या ह्या व्यक्तीने त्रास दिलाय, आता याला अर्थात जी मुलगी आहे लहान, आईचं दुधाशिवाय ती मुलगी राहू शकत नाही अशी याची मुलगी, मग त्या महिलाला म्हणजे अर्थात ती मुलगी एक महिलाच, तर त्या मुलीला किती त्रास होत असेल, म्हणजे याने एका जीवाबरोबर किती जीवाला म्हणजे त्रास दिलाय. अर्थात याला जर आता लग्न करायचं म्हटलं दुसरं किंवा एखादी महिला आणायची म्हटलं तर यांना हा विचार केलाय का की हिला जर हिला जर कदाचित दुसऱ्याला जर मुलगी झाली तर हा काय करणार, तिला पण असंच करणार. ऑफकोर्स या माणसाच्या मनातच नीच विचार भरलेले आहेत. तर ही घटना सांगताना मला पण अतिशय दुःख होतंय, कारण ह्या अशा पद्धतीच्या घटना ऐकून खूप मन दुखावलं जातं. यातील जी परभणी जिल्ह्याची महिला आयोग ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर म्हणून, यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलंय. याही सुद्धा सांगतात की या तिथे तीन वर्षे आहेत, तीन वर्षे यांनी ड्युटी केली, परंतु अशा नीच विचाराचे लोक कधी भेटले नाही. यांनी सांगितलं की का हो वंशाचा दिवा वंशाचा दिवा करत करत महिलांना का बरं त्रास देता. एक वेळेस चंद्रयान चंद्रावर जाऊन ठेपलंय, परंतु महिलांची सुरक्षा अजून कमतरताच का, हा मोठा प्रश्न महिला आयोग ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर या व्हिडिओतून हा व्हिडिओ तुम्हाला ऐकल्याच्या नंतर खरोखर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. या व्यक्तीला कशी शिक्षा भेटायला पाहिजे जरूर कमेंटमध्ये सांगा. या म्हणजे ही जी घटना आहे ही घटना मी तुम्हाला रेफरन्सद्वारे दिलेली आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण अभ्यास करून ही घटना तुमच्यापर्यंत मी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि केलाय. अशा पद्धतीच्या घटना तुमच्यापर्यंत का आणतो, कारण असं कुठं होऊ नये आणि असं कुठं होत असेल तर त्याला वाचा फोडणारी तुम्ही, आम्ही, अर्थात मीडिया आणि जनता हीच असते. या माणसाने ही जी घटना केली ही खरोखर दुःख देणारी घटना आहे, असं कुठं न घडू. कारण एक मुलगी झाली म्हणून या त्याच्या पत्नीला एवढा याने त्रास दिला, अर्थात या व्यक्तीलाही तीनच मुली आहेत, मग यांना जर भविष्यात मुलगी झाली तर या माणसाच्या हा मनात कधी विचार आला नाही का? खरोखर मनाला खंत वाटणारी गोष्ट आहे. यामध्ये माझं कोणाचं मन दुखायचं नव्हतं. हा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत यासाठी आणायचा होता की अशा ज्या घटना घडतात या खरोखर किती दुःखमय आणि एक म्हणजे मनाला त्रास देणारी, मनाला एक कुठेतरी दुःख होणारी घटना वाटते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण कुठंतरी असं जर अशा पद्धतीचे व्हिडिओ जर कोणी ऐकले बघितले तर कदाचित त्यांचे मन कुठंतरी निर्मळ होऊ शकतं. काही घटनातून जसं आपण म्हणतो, काही घटना ज्यावेळेस आपण ऐकतो तर त्या घटना ऐकल्याच्या नंतर आपलं मन एक चांगल्या पद विचाराकडे जायला लागतं.
एक चांगला विचार मनातमध्ये येतो, असं कधी कधी होतं. तर त्यामुळं अशा व्हिडिओला चाहे या चॅनलचा असो काय कोणत्याही चॅनलचा असो तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं जर तुम्ही व्हिडिओ शेअर केला तर कदाचित कोणाच्या तरी जीवनात एक चांगला बदल होईल, तेवढाच कुठंतरी मन शांत होईल. तर अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आणि या व्यक्तीला जी काही शिक्षा भेटावी ती खरोखर कठोर भेटली पाहिजे का नाही, तुमचं जरूर मत तुमचं कॉमेंटमध्ये सांगा. भेटूया नंतरच्या एक कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.